संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावात महिला दिन आणि विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांची उपस्थिती होती. त्यांच्या शुभ हस्ते जोर्वे आयुष्यमान आरोग्य मंदिर, ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्र फर्निचर लोकार्पण सोहळा तसेच महिला बचत गट कार्यालय आणि जनतेची कामं करण्यासाठी भाजपा जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी राजमाता जिजाऊ महिला बचत गट कार्यालयाचे उद्घाटनही झाले. राष्ट्रीय जलजीवन योजनेची विखे यांनी पाहणी केली, तर गावातील बांधकाम कामगार योजनेची माहिती मिळवण्यासाठी तसेच मुख्यमंत्री वयोश्री योजना, विश्वकर्मा योजना यांच्या फलकांचं अनावरण केलं गेलं. गावात झालेल्या कार्यक्रमात बचत गटांना पीठगिरणी, वजन काटे, पॅकिंग मशीन, रोजगार शेवई मशीन, गहू दळणं मशीन, घरगुती गॅस दिले गेले आणि चाळीस महिलांना शिलाई मशीनचं वाटप झालं. यावेळी बचत गटाच्या महिलांना सायकलचं वाटप केलं गेलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सविता दिलीप काकड होत्या, तर प्रवरा कारखान्याचे चेअरमन कैलास नाना तांबे, संगमनेरचे भाजपाध्यक्ष वैभव लांडगे, उमेदचे शिंदे, लुटे, आरोग्य अधिकारी घोलप, तांबोळी, ग्रामविकास अधिकारी बाजीराव पवार, कोल्हेवाडीच्या सरपंच सुवर्णाताई दिघे, रहीमपूरच्या सरपंच सविताताई शिंदे, जोर्वेगावच्या लोकनियुक्त सरपंच प्रीती दिघे, दादाभाऊ गुंजाळ, शरद नाना थोरात, शिवाजीराव कोल्हे, महिपत आबा दिघे, नानासाहेब थोरात, अनिल तात्या थोरात, दिलीप इंगळे, जोर्वेच्या महिला भाजपा अध्यक्षा मीराबाई थोरात आदींसह ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या.
आपल्या गावात विविध योजना, वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या मार्गी लावून दिल्या, त्याबद्दल मी सन्माननीय ताईंचे आणि साहेबांचे आभार व्यक्त करतो. खरं तर आपण आता नुकताच याच्या अगोदर एक महिन्या एक दीड महिन्यापूर्वीच एक कार्यक्रम झाला, त्यावेळेस आपण साडेचारशे महिलांना वैयक्तिक लाभाचं वितरण केलं आणि आज पुन्हा एकदा दीडशे महिलांना आपण वैयक्तिक लाभाचं शिलाई मशीन असेल, सायकल असेल, मागासवर्गीयांना पीठ गिरणी असेल आणि उज्ज्वल गॅसची योजना असेल, तर या माध्यमातून पुन्हा एकदा वैयक्तिक लाभ या ठिकाणी दीडशे लाभार्थ्यांना उपलब्ध करून देत आहे. चांगली गोष्ट आहे, महिला व्यवस्थित आता आम्ही बघतो गावात विविध योजना राबवतो, विविध नियोजन जे महिलांकडे दिले अतिशय चांगलं नियोजन महिला करतात आणि ती आनंदाची गोष्ट आहे. आता आज काय जास्त बोलत नाही, फक्त या ठिकाणी एकच सांगतो की येणाऱ्या आता लोकसभेच्या निवडणूक या ठिकाणी सुरू होणार आहे. फक्त एकच आपल्याला ध्येय ठेवायचं आहे, का दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावातून जास्तीत जास्त सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपल्या देशाच्या पंतप्रधानांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला सर्वांनी एक संकल्प करायचा आहे.
काल आठ मार्च जागतिक महिला दिन साजरा झाला. त्या निमित्ताने आज खास महिलांसाठी या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. सौभाग्यवती शालिनीताई विखे यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या तरुण तडफदार प्रीतीताई दिघे या वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवत आहे आणि त्यांना मोठ्या संख्येने महिला प्रतिसादही देत आहे. महिलाविषयी किती बोलावे तेवढे थोडेच आहे, त्यामुळे मी काही जास्त वेळ घेत नाही. मी एवढेच सांगेन की या ज्या महिला आहे या आताच पिंजऱ्यातून नुकत्याच बाहेर पडलेल्या आहे, त्यांना पुरुषांनी साथ द्या, त्यांच्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवा.
जोर्वे जनसेवा मंडळ व सर्व महिला बचत गट यांच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी आपण आपण आज राबवत आहोत व सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील व माननीय सौ शालिनीताई विखे पाटील तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून व सहकार्याने जोर्वे गावामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे जवळपास तीनशे पन्नास लाभार्थी व बांधकाम कामगार दोनशे पन्नास लाभार्थी लाभ आपण आज यांना देत आहोत. तसेच माननीय ताईंच्या सहकार्यामुळे जोर्वेमधील ऐंशी ते नव्वद महिला फॅशन डिझायनिंग व आरीवर्क प्रशिक्षण घेत आहे. आता ते जवळ जवळजवळ पूर्ण होणार आहे. पाच सहा दिवसाचा अवधी शिल्लक आहे. महिलांना एकच विनंती आहे, जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न करा. त्या प्रशिक्षणार्थ्यांना आपण पन्नास टक्के अनुदानातून शिलाई मशीन तसेच सायकल वाटप आज ताईंच्या हस्ते देणार आहोत. मी महिनाभर बघितलं, महिलांची जाण्या येण्यासाठी खूप हाल होत होत्या. त्यांच्यासाठी माझ्या नवऱ्याबरोबर भांडून त्यांना मी आज सायकल उपलब्ध करून देत आहे. महिलांना एकच विनंती आहे, लाजू नका. कुणी नाव ठेवत असेल तर ठेवू द्या, काही फरक पडत नाही. दोन दिवस म्हणतील, तिसऱ्या दिवशी गप्प बसतील. तुमचं हक्काचं साधन होईल, तुमचं आरोग्य व्यवस्थित राहील, कुणाचे दोन शब्द ऐकायची वेळ येणार नाही. सायकल घ्यायची आणि निघायचं. आपल्याला नेहमी बचत गटाची मीटिंग असती, प्रशिक्षण असतं, काहीही कारणामुळे आपल्याला ये जा करावी लागते, महिलांचे दोन शब्द ऐकावे लागतात, त्याच्यापासून आपण सुटणार आहोत.
जे काही कार्यक्रम आपण घेतलेले आहेत त्या कार्यक्रमाच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर मागेही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथं बऱ्याचशा महिला भगिनींचा आपण इथं कार्यक्रम घेतलेला होता आणि तेव्हा सुद्धा आपलं हे जोर्वे गावामध्ये संपूर्ण हॉल आपला हा भरलेला होता. हे हॉल भरत असताना महिला निश्चितच सक्षम झाल्या असं मला वाटायला लागलंय, कारण बचत गटाच्या अंतर्गत प्रीतीताईंच्या सहकार्यामुळं आपल्या सर्व महिलांनी एकत्र येऊन जे काही नवीन नवीन उद्योग आपण सुरू केलेले आहेत. आपण मागं बेकरीचाही कोर्स केला, उदबत्तीची फॅक्टरी आपण बघितली. राहत्या तालुक्यामध्ये जे चाळीस हजार महिलांचं संघटन आहे त्यांनी केलेले बरेचसे कामं ते सुद्धा आपण बघितलेले आहेत. आणि आपणही काहीतरी केलं पाहिजे या धडपडीमुळं आज आमच्या महिला भगिनींचे काही शिलाई मशीनचं वाटप असेल, एक युनिट टपरीपासून तर संपूर्ण युनिट जे बचत गटांना जे मिळालेलं आहे आणि ज्यांनी शिलाई मशीनचे जे कोर्स केलेले आहे अशा महिला भगिनींनी सुंदर असे ब्लाऊज शिवून आज स्टेजवर मला इथं दाखवलेले आहे. निश्चितच मला मनापासून आनंद होतोय की आपण जे प्रशिक्षण घेतलं याचा फायदा तर निश्चितच आपल्या महिला भगिनींना होईल. कारण शेवटी आज एक ब्लाऊज जर शिवायचा म्हटला आणि त्याच्यावर जर डिझाईन काढायची म्हटली, पुणे मुंबई सारख्या ठिकाणी तुम्हाला नऊशे ते हजार रुपयाच्या खाली कोणीही हे काम करून देणार नाही. म्हणून आपल्या ह्या ग्रामीण भागातल्या महिलांना दिवसाला एक जरी ब्लाऊज शिवला तरी आपल्याला चारशे ते पाचशे रुपये रोज मिळाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी स्वतःची खात्री आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते की साईबाबाला जे फुलं वाहिले जातात हे पूर्ण फेकून दिले जायचे, परंतु जनसेवा फाउंडेशनने ते फुलं विकत घेतले आणि त्याच्यापासनं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांचे जे स्वप्न होतं की टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेतून आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आपण ऑर्गॅनिक उदबत्त्या तयार केल्या, झेंडूच्यापासून आपण अष्टगंध तयार केले, वर्तमानपत्र वाचल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी टाकून देतो त्याच्यापासून आपण सिस्पेन्सिल तयार के-, तयार केलेले आहे. प्रत्येक मंदिरामध्ये जे नारळ फोडले जातात हे नारळाचं कलेक्शन करून त्याच्यापासून आपण कोकोपीट तयार केलेलं आहे. आणि तुम्हाला खोटं वाटेल, आज आपली उदबत्तीची विक्री डेली एक लाखाची विक्री, एक लाख रुपये आमच्या हातात महिला महिलांच्या हातामध्ये मिळतात आणि सर्वांचं म्हणजे जे काही वाटप होऊन पाच हजार रुपये शिल्लक राहतात आणि ह्या पाच हजारामध्ये कलेक्शन करून करून आपण नवीन नवीन उपक्रम राबवत असतो. तुम्हाला जर खोटं वाटलं तर आज सुद्धा मी तुम्हाला रिसिप्ट दाखवू शकते की महिलांना आज जवळजवळ उदबत्तीसाठी आपले चारशे महिला तिथं काम करतायत.
तर सुवर्णा जोरवेकर, लक्ष्मी राक्षे, रवींद्र वाघचौरे, लताताई काकड, मीनाताई इंगळे, अनिताताई लोणारी, मीनाक्षीताई खंडागळे, साबळे, सुविधा काकड, बाबासाहेब काकड, प्रशांत इंगळे, दीपक इंगळे, गोकुळ गणपत दिघे, सचिन रामभाऊ दिघे, संपतराव राक्षे, बाळासाहेब दिघे, जगदीश इंगळे, हरीश जोरवेकर, त्र्यंबक शिंदे, सचिन शिंदे, संतोष भुजबळ, अमोल दिघे, प्रसाद दिघे, जितेंद्र दिघे यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गोकुळ दिघे यांनी केलं, तर सर्वांचे आभार अर्चना हरीश काकड यांनी मानले आणि सूत्रसंचालन मयूर गाडेकर यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.